धुळे येथे फॉरेस्ट कॉलनीत श्री सैंदाने यांच्या घराजवळ झाडामधून गेलेल्या इलेक्ट्रिक तारा बघा. हवा आल्यानंतर या ठिकाणी लाईट बंद होते व 5-5 4-4 तास या ठिकाणी त्रास सहन करावा लागतो. आणि MSEBने या तारा ताण देण्याच्या ऐवजी ते ढिल्या ज्या तारा आहेत त्याच्यावरती दगड टाकून असा गावठी उपचार केलेला आहे. हे बघा, पुढे त्यांनी वीट लावलेली आहे.
रमेश भाऊ चक्कीवाले वारंवार जाऊन म्हणा, काही दखल देत नाही म्हणा.
तुम्ही इकडे उभे राहा.
हां.
ह्या बघा, ह्या सगळ्या वारा आला की झाड हलतं व त्यामुळे लाईट बंद होते वारंवार. कालही रात्री 12:30 1पर्यंत लाईट बंद होते. कॉलनीतील रमेश भाऊ चक्कीवाले यांना याचा कायम MSEBला जाऊन यांनी तक्रारसुद्धा केलेली आहे की तुमच्या तारा फार ढिल्या झालेल्या आहेत. तर काय म्हणाले तुम्हाला MSEBवाले?
मला म्हणाले की बुवा ते होईल पण होत नाही अजून. ते मी सारखं एक एक दोन एक एक दोन दोन दिवसामध्ये जाऊन येतो. ते फक्त टेम्परवारी उपचार करतात आणि परत जे नाही ते तसंच असतं.
या झाडाच्या फांद्या तोडल्या तरच तो उपचार होईल आणि तारा फिट केल्या तर.
हो.